तर मित्रांनो, आपण रेल्वेचं तिकीट काढलेलं आहे, मेट्रोचं तिकीट काढलेलं आहे पंधरा रुपये. Shivajinagar station, Shivajinagar metro station to Pune railway station तुम्ही पाहू शकता, फक्त पंधरा रुपये तिकीट आहे. आणि तुम्ही असं गेला तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी रुपये लागतील मित्रांनो. हा पुणे शिवाजीनगर स्टेशन तुम्हाला आता आपले मित्र काही नवीन आलेले असतात काय त्यांना, जेणेकरून त्यांना मेट्रो माहिती नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हे पाहू शकता, आता मेट्रोने मी खाली जातो आहे. पूर्ण तुम्हाला माहिती देईन मित्रांनो, कसं मेट्रोमधून उतरायचं आणि कसं आपण जाऊ शकतो. मेट्रोचा प्रवास करण्यासाठी आपण जे आपण गावाकडले पोरं जे येत आहेत आपले भरती मारण्यासाठी मित्रांनो, त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ राहणार आहे. तो मेट्रोचा प्रवास तुम्ही करू शकता एकदम स्वस्तामध्ये. तर आपण उतरत आहोत खाली हळूहळू. स्लाईड, ॲटोमॅटिक स्लायडर आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथं स्कॅन करावं लागतं मित्रांनो. आता सिक्युरिटी आहे, त्यांना आपण विचारू कसं आहे काही नाही. हा आहे मेट्रो स्टेशन आपला शिवाजीनगर मेट्रो स्टेशन. तर इथं आपल्याला बॅग इथं चेकिंग करण्यासाठी ठेवायची. हे व्हिडिओ बनवतोय मित्रांसाठी, नाही का अलाउड नाही. तर तर मित्रांनो, हे आपला तिकीट आहे आणि इथं मेट्रो येणार आहे. तर मित्रांनो, आपली ट्रेन आता आलेली आहे मेट्रो. हे पाहू शकता, आपले मित्र आपल्याला भेटलेले आहेत. हे पोलीस भरती काय यांच्यासोबत मी चाललेलो. हे आली मेट्रो आणि आता ऑटोमॅटिकली हे दार ओपन होतील मित्रांनो. ह्याला आलेली आहे मेट्रो. जे नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी एकदा तुम्ही मेट्रोचा सफर करून पहा मित्रांनो, म्हणजे थोडं चांगलं फील होतं नाही का. तर हे आलेले आहे मेट्रो, ऑटोमॅटिक दार ओपन होतील. लेडीज डब्बा असेल इथे आणि मेट्रो गेलेली आहे पुढे. आता मला थोडंसं पळावं लागणार मित्रांनो. ऑटोमॅटिक ओपन होईल आता डोर. ओके, मित्र आपले गेलेले आहेत मध्ये. ओके मध्ये मी आलेलो आहे मेट्रोमध्ये.
दरवाजे बंद होने वाले.
तर आपले मित्र तिकडे थांबलेले आहेत. आपण थोडीशी जागा बघून बसू मित्रांनो.
Doors are about to close. Please be careful.
तर मेट्रोमध्ये बसण्यासाठी तर जागा नाही दिसत आहे मित्रांनो. तर आपले जे मित्र आहेत तिकडे थांबू आपण. मेट्रोचं तुम्ही आले असेल तर मित्रांनो मेट्रो सफर करा, म्हणजे थोडंसं क- चांगलं फील होईल तुम्हाला. हे आपले मित्र, त्यांच्यासोबत थांबलेलो आहे मी. ओके, तर मित्रांनो हो, हे असतं आपल्याला जे जंक्शनला उतरायचं आहे, हे डिस्ट्रिक्ट कोर्ट आपल्याला दाखवत आहे. आपल्याला डिस्ट्रिक्ट कोर्टला उतरून नंतरने दुसरे मेट्रो चेंज करून आपल्याला पुणे जंक्शनला जायचं आहे मित्रांनो. तर आम्ही इथे आता उतरू, थोड्याच वेळात ट्रेन थांबेल. हे पाहू शकता जिल्हा न्यायालय. इथून मित्रांनो दोन जंक्शन आहे. हा जिल्हा न्यायालय जो आहे जंक्शन आहे, दोन्हीकडे मेट्रो जातात इथून. एक जाते इकडं पुणे आणि दुसरं बहुतेक मलाही माहीत नाही मित्रांनो, कारण मी इथे मी पण नवीनच करत आहे ट्रेनचा सफर मेट्रो. तर हे आम्ही उतरलेलो आहे कुठे रे हे सिव्हिल कोर्ट. आता आपल्याला जावं लागणार आहे वर. वर जायचं का इथूनच? तर आम्ही थोडंसं आम्ही विचारून मित्रांनो आम्ही जातो आता पुणे जंक्शन. भया पुणे जंक्शन, पुणे जंक्शन हा वरून जायचं का? Okay, thank you. तर हे मेट्रोचं सफर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. आपण पण पहिल्या मी पण पहिल्यांदाच आता मेट्रोमध्ये सफर केलेला आहे. कुठून रे? तर हे पाहू शकता आपण एकदम ऑटोमॅटिक स्लाइडनं जाऊ मित्रांनो. असा म्हणजे पायरी आहे तिकडनं, इकडल्या साईडनं पायरी आहेत आणि या साईडनं स्लाइड आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता किती धावपळ असते मित्रांनो सिटीमध्ये. हे पाहू शकता धावपळ, लई धावपळीचं जीवन आहे मित्रांनो सिटीमध्ये. आपल्या गावाकडे कसं असतं मित्रांनो, गावाकडे आपण एका रेल्वे स्टेशनवर बस स्टेशनवर थांबू शकतो आणि इकडे कसं आहे टाईमनुसार असल्यामुळं थोडं धावपळ असते मित्रांनो. हे पाहू शकता आता आम्ही जातोय वर. आता आपलं मलाही माहीत नाही मित्रांनो कोणत्या साईडनं जायचं, आपण थोडंसं कन्फर्म करू आणि पुढचं सफर करू मित्रांनो. तर मित्रांनो मलाच माहीत नव्हतं कोणत्या साईडनं जायचं आणि एक आपले भैया होते जे आम्हाला सांगत होते कोणत्या साईडनं जायचं. या भैयाने आम्हाला थोडंसं हेल्प केलं कोणत्या साईडनं जायचं आहे. तर त्यांचं त्यांना घेतलेलं आहे मी मध्ये. हे आपले चार मित्र आहेत मित्रांनो, आम्ही जातोय एकत्र स्टेशनला. ओके, तर तुम्ही फायनली वर आल्यानंतर तुम्हाला दोन साईडने भेटेल मित्रांनो. हे येवन फ्ली जे आहे त्या साईडनं एक साईडनं त्या साईडनं जातात आणि आपल्याला ज्या ज्यांना रेल्वे स्टेशनला जायचं आहे पुणे जंक्शन त्यांनी कोणते साईड लेफ्ट साईडनं वर जायचं आहे मित्रांनो. आम्ही लेफ्ट साईडनं आता वर जातोय. हे पा पाहू शकता लेफ्ट साईडनं फायनली वर आल्याच्या नंतर लेफ्ट साईडनं जायचं आहे मित्रांनो.
आम्ही फायनली आता पोहोचलो आहे आपल्या आपल्या डेस्टिनेशनवर. आता इथून आम्हाला दोन मिनिटात, हे पाहू शकता, दोन मिनिटातच इथून आपल्याला ट्रेन भेटणार आहे मित्रांनो. हे बोर्ड आहे, तर तिथून आपण जाणार आहोत. सिव्हिल कोर्ट हा हा आहे सिव्हिल कोर्ट मित्रांनो. जिल्हा न्यायालय कुठे आहे रे मित्रांनो? जिल्हा न्यायालय हे पाहू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला. जिल्हा न्यायालय इकडं आहे का कुठं आहे का? हा आहे जिल्हा न्यायालय. इथून जंक्शन आहे मित्रांनो, दोन साईडला ट्रेन जाते. जिल्हा न्यायालय पुणे, जिल्हा न्यायालय डिस्ट्रिक्ट कोर्ट. इथं आपण उतरू शकता आणि इथून पुढचा प्रवास जो आहे या साईडला जायचा आपल्याला, कोणत्या राईट साईडनं. इथून ट्रेन आल्यावर आपण जाऊ मित्रांनो. ओके, हां भरतील होतो. तर फायनली आपली ट्रेन आलेली आहे मित्रांनो, हे पाहू शकता मेट्रो. आणि हे पिवळ्या लाईनीच्या थोडं मागं थांबावं लागतं, नाही तर ते ट्रेन तिथं थांबून जाते मित्रांनो. त्यासाठी थोडंसं तुम्ही दूर येऊ शकता आणि तुम्ही स सरांना वगैरे किंवा आपल्या मित्रांना विचारू शकता की ट्रेन कुठून भेटणार आहे काय नाही, माहिती घेऊन. मित्रांनो मलाही माहिती नव्हतं, मी पण फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये प्रवास केलेलो आहे. हे फायनली ट्रेन इथे थांबलेली आहे. असंच विचारत विचारत मित्रांनो आपल्याला जायचं आहे. तर आपण थोडंसं आपल्याला माहिती नसल्यामुळं मित्रांनो थोडं मागं थांबून गेलेलो होतो.
नाही नाही, पिवळ्या रे.
हां हां तर इथं हे पाहू शकता आता गर्दी आहे मित्रांनो थोडेसे. ओके, तर आपण फायनली पोहोचलो आहे ट्रेनमध्ये. तर मित्रांनो इथे पाहू शकता हे या साईडनं जे आपल्याला कोणत्या स्टेशनला सोडणार आहे ते दाखवते. आता आम्ही पोहोचलो आहे मंगळवार पेठ. इथे थोडंसं कोणी चढण्यासाठी गर्दी नाही. आपल्याला नेक्स्ट स्टेशन उतरायचं आहे. Next station Pune junction, Pune railway स्टेशनला उतरायचं आहे मित्रांनो. सर हात काढ जरा.
Railway station. Station. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Pune railway station. Station doors will open on the left.
आणि फायनली आम्ही पोहोचलो पुणे रेल्वे स्टेशनला मित्रांनो. हे पाहू शकता पुणे रेल्वे स्टेशनला रेड लागलेला आहे आणि डाव्या बाजूने रेल्वे स्टेशन मेट्रोचे दरवाजे उघडणार आहेत.
ओके, हे पाहू शकता आम्ही आता निघालो आहे बाहेर आणि हे पाहू शकता गर्दी. आणि इथं तर आता पाहू शकतो, आले का आपले मित्र? तर हे ऑटोमॅटिक स्लायडर बंद असल्यामुळे आम्हाला उतरावं लागणार मित्रांनो पायरीने खाली. या रे, फायनली आम्ही उतरतोय आता पायरी पायरीने. तिकडं आपल्याला ऑटोमॅटिक स्लायडर बंद आहे. आणि स सगळ्यात म महत्त्वाचं मित्रांनो, आपला तिकीट, हा जो तिकीट आहे हा स्कॅन केल्याशिवाय आपल्याला बाहेरही पडता येणार नाही आणि इनही होता येणार नाही. त्यामुळं हा हा जो तिकीट आहे तो सांभाळून तुम्हाला ठेवायचा आहे. थोडं व्हिडिओ क्लॅरिटी येत नसेल मित्रांनो, कारण मी खाली उतरत आहे हळूहळू. हा हा तिकीट हा तिकीट तुम्हाला जोपर्यंत आपण मेट्रोच्या मेट्रो स्टेशनच्या खा बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा मेट्रो हा स्कॅनर जो आहे मी स्कॅन करून बाहेर जाणार मित्रांनो. हा स्कॅन हा जर तिकीट तुम्ही हरवलात म्हणजे तुम्हाला इथून बाहेर सोडला जाणार नाही. एवढं तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक आपला तिकीट आपण सांभाळून ठेवायचं आहे मित्रांनो. हे मॅडम काहीतरी सांगताय तिथं आपल्याला. चला चला चला. हे हे पाहू शकता इथं स्कॅन करत आहेत. करा रे स्कॅन करा ना. हे हे झालं स्कॅन. आता हे पहा, अरे ह्या साईड नाही माझं. अरे स्कॅन नाही झाला. हे पहा, स्कॅन नाही झालं तर हे पहा असं अडकून जातं मित्रांनो. हे हे येलो लाईनच्या मागे थांबल्याशिवाय तो होणार नाही स्कॅन. ओके, हे झालं स्कॅन. आता मी चाललो खाली. तर आता फोन आलेला आहे मला कोणाचा, तर आता आपण एकदम एक्झिट हो, बा बाहेर हो मित्रांनो. हा आता याचा काम संपला आहे आपल्याकडून, हा फेकून दिला तरी चालेल. आता हे तिकीट घर आहे मित्रांनो आणि आपल्याला इथून हळूच आपल्या आपल्या साईडला निघून जायचं आहे. Okay, bye.